पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन का केले हेच या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम. मित्रांनो, बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन का केले हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही प्रश्नांची उत्तरे समजून घेणे आवश्यक आहेत. जसे मनुस्मृती काय आहे, मनु कोण होता, मनुस्मृतीची पार्श्वभूमी काय आहे, मनुस्मृतीमध्ये काय लिहिलेले आहे आणि मनुस्मृती जाळण्यामागे बाबासाहेबांचा कोणता हेतू होता, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हे सर्व समजून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मनुस्मृती हा एक प्राचीन ग्रंथ आहे. आज रोजी अस्तित्वात असलेल्या मनुस्मृती या ग्रंथात एकूण बारा अध्याय आहेत. मनुस्मृती कशी निर्माण झाली याची कथा मनुस्मृतीतच आहे. ती कथा अशी आहे. या पृथ्वीवर मानवजात, सृष्टी आणि वर्णव्यवस्था ह्या सर्व गोष्टी ईश्वरानेच निर्माण केल्या. ब्रह्मदेवाने मुखातून ब्राह्मण, बाहूंपासून क्षत्रिय, मांडीपासून वैश्य व पायापासून शूद्रांची उत्पत्ती केली. ब्रह्माने स्वतःच्या शरीराचे स्त्री आणि पुरुष असे अर्धे अर्धे दोन भाग निर्माण केले आणि त्या स्त्री पुरुषापासून विराट नावाचा पुरुष निर्माण केला आणि या विराट पुरुषापासून मनु नावाचा मुलगा झाला असे मनुस्मृती सांगते. मनुस्मृतीनुसार सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी ब्रह्मदेवाने एक धर्मशास्त्र निर्माण करून दिले आणि मनुने ते मरीची आणि इतर ऋषींना शिकवले आणि भृगुमुनीने ते मनुजवळून पूर्णपणे शिकून घेतले. पुढे ते भृगुमुनीने मनूच्या आदेशानुसार इतर ऋषींना सांगितले. म्हणून मनुस्मृतीच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी इति मानवे धर्मशास्त्रे भृगुप्रोक्तायाम संहितायाम असे वाक्य आहे. भृगुमुनीने सांगितलेल्या याच मनूच्या मानव धर्मशास्त्राला मनुस्मृती असे म्हटले जाते. परंतु हेच सत्य आहे का? मनुस्मृतीचा खरा लेखक कोण?
बहुतेक अभ्यासकांच्या मते मनुस्मृतीचा खरा लेखक हा सुमती भार्गव हा आहे. सुमती भार्गव नावाचा ब्राह्मण हा आहे. मग प्रश्न असा आहे की सुमती भार्गव या ब्राह्मणाने आपले लेखन मनूच्या नावाने का प्रसिद्ध केले? सुमती भार्गवने भूतकाळातील आदरणीय अशा मनूच्या नावाचा उपयोग केला, कारण आपल्या स्वतःच्या नावापेक्षा आपला विचार त्याला लोकांच्या मनावर बिंबवणे अधिक महत्त्वाचे वाटले. आपल्या स्वतःच्या विचाराला पावित्र्य मिळवून देण्यासाठी त्याने मनूच्या नावाचा वापर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी मध्ये पुष्यमित्र शुंग या ब्राह्मणाने बुद्ध धम्माच्या द्वेषापायी सम्राट अशोकाचा नातू मौर्य सम्राट बृहद्रथाचा खून केला आणि ब्राह्मणांची सत्ता प्रस्थापित केली. त्यानंतर इसवी सन पूर्व एकशे सत्तर ते इसवी सन पूर्व एकशे पन्नास या काळातच सुमती भार्गव या ब्राह्मणाने मनुस्मृतीची रचना केली आणि पुष्यमित्र शुंगाने आपल्या राज्याचा कायदा म्हणून मनुस्मृतीला मान्यता दिली. ब्राह्मणांना सर्वश्रेष्ठ दर्जा व इतरांना कनिष्ठ दर्जा देणारी सामाजिक रचना कायम टिकावी असा कपटी हेतू मनुस्मृतीचा होता. आता बघूया मनुस्मृतीमध्ये काय लिहिलेले आहे ते. मनुस्मृतीनुसार मनु हा सर्वज्ञ आहे. सर्वज्ञ म्हणजे सर्व काही जाणणारा, ज्याला सर्व प्रकारचे ज्ञान आहे असा आहे. मनुस्मृतीनुसार वेद आणि स्मृतींच्या विरुद्ध कुणीही बोलू नये. वेद आणि स्मृतींची निंदा करणाऱ्या नास्तिकास धर्मातून बहिष्कृत करावे. मनुस्मृतीमध्ये चार वर्णांच्या कामाची विभागणी दिलेली आहे, ती अशी: ब्रह्मदेवानेच या चार वर्णांच्या कामाची विभागणी केलेली आहे. शिकणे, शिकवणे म्हणजेच अध्ययन, अध्यापन, यज्ञयाजन, दान घेणे ही ब्राह्मणांची कामे. प्रजेचे रक्षण करणे, दान देणे, यज्ञ करणे म्हणजे ब्राह्मणांकडून यज्ञ करून घेणे, अध्ययन ब्राह्मणांकडून शिकणे ही क्षत्रियांची कामे. व्यापार करणे, शेती करणे, पशुपालन, अध्ययन म्हणजे ब्राह्मणांकडून शिकणे, यज्ञ करणे म्हणजे ब्राह्मणांकडून यज्ञ करून घेणे आणि दान देणे ही वैश्यांची कामे होत.
आणि ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या तिन्ही वर्णांमध्ये कोणताही भेदभाव न करता या तिन्ही वर्णांची सेवा करणे हे शूद्रांचे काम होय. ब्राह्मण ब्रह्माच्या मुखातून जन्मला, तो सर्वांच्या आधी जन्मला, म्हणून तो या सृष्टीचा प्रमुख आहे. ब्राह्मणांहून मोठा कुणीही नाही. श्रेष्ठता व कुलीनता हे गुण फक्त ब्राह्मणांमध्येच असल्यामुळे पृथ्वीवरील सर्व संपत्ती ब्राह्मणाजवळ असणेच योग्य आहे. दहा वर्षाचा ब्राह्मण मुलगा हा शंभर वर्षे वयाच्या क्षत्रियाला सुद्धा पित्याप्रमाणे होय. मृत्यूनंतर वेगवेगळ्या वर्णातील माणसांचे प्रेत वेगवेगळ्या दिशेने न्यावे असे मनुस्मृतीमध्ये लिहिलेले आहे. शूद्राचे प्रेत नगराच्या दक्षिण दाराने, वैश्याचे प्रेत पश्चिम दाराने, क्षत्रियाचे उत्तर दाराने आणि ब्राह्मण पवित्र असल्यामुळे ब्राह्मणाचे प्रेत ज्या दिशेने सूर्य उगवतो त्या दिशेकडील म्हणजेच पूर्वेकडील नगराच्या दाराने न्यावे. ब्राह्मणाने कधीही कुणाची सेवा करू नये. राजांनी ब्राह्मणांना भरपूर दान दिले पाहिजे. शूद्राचा पैसा, अडका, संपत्ती ब्राह्मणाने हिरावून घ्यावी, कारण शूद्राचे स्वतःचे असे काहीच नसते. ब्राह्मण सोडून इतरांनी खोटी साक्ष दिल्यास त्यांना दंड देऊन हद्दपार करावे. ब्राह्मणाला मात्र दंड न देता घराबाहेर घालवावे. ब्राह्मणाला हद्दपार करू नये. ब्राह्मण हत्येचा विचारही राजाने मनात आणू नये, कारण ब्राह्मण हत्येसारखे दुसरे कोणतेही पाप नाही. ब्राह्मणांनी कितीही निंद्य कामं केली तरी ते मोठे दैवतच आहेत. ब्राह्मण सेवा करणाऱ्या शूद्राने दर महिन्याला मुंडन करावे. ब्राह्मणांचे उष्टे अन्न खावे. उष्टे अन्न खाल्ल्याने शूद्र स्वर्गात जाईल. ब्राह्मणांची सेवा करूनही उदरनिर्वाह होत नसल्यास शूद्राने क्षत्रियाची सेवा करावी, तरीही होत नसल्यास वैश्यांची सेवा करावी. ब्राह्मणांची सेवा केल्याने स्वर्गप्राप्ती होते. शूद्राला उष्टे अन्न, जुनी वस्त्रे, धान्याचा उरलेला भाग तसेच वापरलेले अंथरून पांघरून द्यावे.
ब्राह्मण सेवेशिवाय शूद्रांनी केलेल्या सर्व गोष्टी निरर्थक आहेत. शूद्राने आवश्यक धनापेक्षा अधिक धनाचा संचय करू नये. असे झाले तर ते ब्राह्मणांसाठी घातक ठरतील. ब्राह्मणाला धर्माचा उपदेश करणाऱ्या शूद्राच्या कानात व तोंडात तापलेले तेल ओतावे. शूद्राने ब्राह्मणाला शिवी दिल्यास त्याची जीभ छाटावी. त्याच्या मुखात दहा अंगुळे लांब लोखंडाचा खिळा तापवून घालावा. शूद्राने ब्राह्मणास मारण्यासाठी काठी उचलली, हात उचलला किंवा लाथा मारल्या तर त्याचे हात पाय तोडणेच योग्य आहे. ब्राह्मणाच्या बरोबरीने आसनावर बसल्यास शूद्राच्या कमरेवर तप्त लोखंडाचा चटका देऊन त्याला हद्दपार करावे किंवा तो मरणार नाही अशा रीतीने त्याचे कुल्ले कापावे. ब्राह्मणापुढे थुंकणाऱ्या शूद्राचे राजाने ओठ कापावे. ब्राह्मणासमोर लघवी करणाऱ्या शूद्राचे लिंग कापावे. शूद्र जर ब्राह्मणासमोर पादला तर त्याचे गुद कापावे. ब्राह्मणाला त्रास देणाऱ्या शूद्राला हाल हाल करून राजाने ठार मारावे. आणखी बरेच काही मनुस्मृती या ग्रंथात लिहिलेले आहे, मी थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. आता बघूया मनुस्मृतीचे स्त्रियांविषयीचे विचार म्हणजेच आदेश. जवळच्या नातेवाईक पुरुषांनी स्त्रियांना आपल्या ताब्यात ठेवावे. स्त्रियांना इतरांची चटक लागू देऊ नये. त्यांच्यावर रात्रंदिवस नजर ठेवावी. स्त्री ही पराधीन आहे, ती स्वातंत्र्यास पात्र नाही. स्त्रीला लहानपणी वडिलांनी सांभाळावे, तरुणपणी पतीने व म्हातारपणी तिच्या मुलांनी सांभाळावे. स्त्रीने स्वतंत्रपणे किंवा स्वतंत्र वृत्तीने राहू नये, कधीही राहू नये. नट्टापट्टा करून पुरुषांना बिघडविणे हा स्त्रियांचा स्वभाव आहे. स्त्रिया क्रोध, काम या विकारांमुळे पुरुषांना वाईट मार्गाला लावू शकतात. स्त्रिया चंचल असतात. पुरुषांना पाहताच त्यांच्या मनात संभोगाची इच्छा निर्माण होते. म्हणून कितीही रक्षण केले तरी त्या व्यभिचार करण्याचा संभव असतो. स्त्रियांना पुनर्विवाह करण्याचा अधिकार नाही.
नवऱ्याने आपली बायको विकली किंवा टाकली तरी नवऱ्याचा तिच्यावरील अधिकार नष्ट होत नाही. पतीच्या मृत्यूनंतर जी स्त्री ब्रह्मचर्याचे पालन करते तिला स्वर्गप्राप्ती होते. पती कसाही असला तरी स्त्रीने पतीला परमेश्वरच मानावे व त्याची सेवा करावी, त्यानेच तिला स्वर्गप्राप्ती होईल. तीस वर्षाच्या तरुणाने बारा वर्षाच्या मुलीशी लग्न करावे. चोवीस वर्षाच्या तरुणाने आठ वर्षाच्या मुलीशी लग्न करावे. अशा अनेक गोष्टी या ग्रंथामध्ये लिहिलेल्या आहेत. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून तुम्हाला महत्त्वाच्या काही गोष्टी यामध्ये सांगितल्या आहेत. आता बघूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुस्मृतीचे दहन का केले.
व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा फुलेंना आपले गुरु मानित होते. महात्मा फुलेंनी सुद्धा आपल्या लेखनामध्ये लिहून ठेवले होते, जाळून टाकावा मनुग्रंथ. बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले. बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय योजनाबद्धरित्या मनुस्मृतीचे दहन केले. महाड सत्याग्रह परिषदेत मांडल्या गेलेल्या ठरावांपैकी दुसरा ठराव असा होता, शूद्र जातीचा उपमर्द करणारी, त्यांची प्रगती खुंटविणारी, त्यांचे आत्मबळ नष्ट करून त्यांची सामाजिक, राजकीय व आर्थिक गुलामगिरी कायम करणारी मनुस्मृतीतील वचने ध्यानात घेऊन व हिंदू मात्राच्या जन्मसिद्ध हक्कांच्या जाहीरनाम्यात गोवलेल्या तत्वाशी तुलना करून सदरहू ग्रंथ धर्मग्रंथ या पवित्र नावास शोभण्यास अपात्र आहे, असे या परिषदेचे ठाम मत झाले आहे.
व ते मत व्यक्त करण्यासाठी असल्या लोकविग्रही व माणुसकीचा उच्छेद करणाऱ्या धर्मग्रंथाचा मी दहनविधी करीत आहे. मनुस्मृती जाळल्यानंतर तीन फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठावीसच्या बहिष्कृत भारतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळण्याचे कारण स्पष्ट केले होते. स्वराज्य या पत्राचे संपादक भुसकुटे यांनी बाबासाहेबांना पत्र लिहून मनुस्मृती जाळण्याबाबत काही आक्षेप घेतले होते. त्यांच्या आक्षेपांना बाबासाहेबांनी पुढीलप्रमाणे सडेतोड उत्तर दिले. आम्ही मनुस्मृतीचे वाचन केले, त्यावरून आमची खात्री पटली आहे की त्या ग्रंथामध्ये शूद्र जातीची निंदा करणारी, त्यांचा उपमर्द करणारी, कुटाळ उत्पत्तीचा कलंक त्यांच्या माथी मारणारी आणि त्यांच्याविषयी समाजात अनादर वाढविणारी वचने ओतप्रोत भरलेली आहेत. त्यात धर्माची धारणा नसून विटंबना आहे आणि समतेचा मागमूसही नसून असमानतेची धुळवड घातली आहे. स्वयंनिर्णयाचे तत्व प्रस्थापित करावयास निघालेल्या सुधारणावाद्यास असला ग्रंथ कधीही मान्य होणे शक्य नाही व तो अस्पृश्य वर्गासही मान्य नाही. एवढेच दर्शविण्याकरिता महाड येथे त्याची होळी करण्यात आली. रिडल्स इन हिंदुइझममध्ये बाबासाहेबांनी मनूचा वेडेपणा या नावाचे एक प्रकरण लिहिले आहे. त्यात बाबासाहेबांनी लिहिले, काही लोकांचे असे म्हणणे असू शकते की मनुस्मृती ही भूतकाळात होऊन गेली, आता हिंदूच्या वर्तनाशी मनुस्मृतीचा काहीही संबंध नाही. पण असे समजणाऱ्यांची ही मोठी गफलत आहे. मनुस्मृती हा वर्तमान काळात विद्यमान असलेला भूतकाळ आहे. याचा अर्थ असा की मनुस्मृतीची निर्मिती इसवी सनाच्या सुरुवातीच्या काळात झाली असली तरी तिच्या विषारी शिकवणुकीचा प्रभाव आजही लोकांच्या मनावर आहे. म्हणून शिकवलेली वर्णाची आणि जातीची विषमता, देव आणि दैववाद, अंधश्रद्धा आणि परस्पर तुच्छता, केवळ ह्याच गोष्टी आज कायम आहेत असे नाही, तर त्या आज अधिकच कडवे रूप धारण करीत आहेत. बाबासाहेबांनी मनुस्मृती ग्रंथ जाळणे म्हणजे केवळ एखादे पुस्तक जाळणे एवढाच त्याचा अर्थ किंवा उद्देश नव्हता.
मनुस्मृती जाळणे म्हणजे मनुस्मृतीने लोकांच्या मनात ठासून भरलेली विषमता जाळणे. मनुस्मृतीने लोकांच्या मनावर जे उच्च नीचतेचे संस्कार केले ते जाळणे असा आहे. मनुस्मृती जाळणे म्हणजे विषमतावादी प्रवृत्ती जाळणे, लोकांची मने बदलणे, त्यांचे मतांतर करणे आणि माणुसकी जाळणारा हा ग्रंथ जाळून लोकांमध्ये माणुसकी जागृत करणे हा मनुस्मृती जाळण्यामागील बाबासाहेबांचा हेतू होता. समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाला उत्पन्न न होऊ देणारा हा ग्रंथ जाळून लोकांच्या मनात स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचा बाबासाहेबांचा हेतू होता. आणि याच कारणास्तव बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.